पोलिसांनी एम I D C परिसरातील गोडाऊन फोडून चोरी करणारी टोळी अठ्ठेचाळीस तासात जेरबंद करीत एकूण आठ लाख पस्तीस हजार रुपये किमतीचे मुद्देमाल हस्तगत केले. श्री अतुल विश्वनाथ मुळे याची मालकाची एम सेक्टर दोनशे अकरा ऑब्लिक दोनमध्ये जळगाव एम I D C परिसरात श्री प्रभू डिस्ट्रीब्युटर्स नावाची कंपनी आहे. सदर कंपनीकडे जळगाव, धुळे, नंदुरबार असे तीन जिल्ह्यात रामबंधू मसाले कंपनीची डीलरशिप आहे. दिनांक सत्तावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी अतुल मुळे यांनी M I D C post येथे माहिती दिली की दिनांक पंचवीस तीन दोन हजार पंचवीस रोजीच्या रात्री वेळी त्याच्या कंपनीचे गोडाऊनमधून रामबंधू मसाले कंपनीचा मोठा असलेल्या पॅकेजसमोर आठ लाख पस्तीस हजार रुपये किमतीचे एकाहत्तर गोण्या हे कोणीतरी अज्ञात चोरट्याने गोडाऊनचे शटर तोडून चोरी करून नेले आहेत. त्यावरून M I D C post येथे अज्ञात आरोपींविरुद्ध गुन्हा क्रमांक दोनशे एकोणतीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस भादवी कलम तीनशे एकतीस ऑब्लिक तीन, तीनशे एकतीस ऑब्लिक चार, तीनशे पाच अ, तीनशे तीन ऑब्लिक पाच प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलीस अधीक्षक श्री महेश्वर रेड्डी सह अप्पर पोलीस अधीक्षक श्री अशोक नखाते सह यांनी एम I D C परिसरात होणाऱ्या घरफोडी चोरीबाबत गांभीर्याने दखल घेऊन आरोपितांना जेरबंद करणारे आणि एम I D C परिसरात सुरक्षा दिल्या. त्याप्रमाणे उपविभागीय पोलीस अधिकारी संदीप गावित सह M I D C police स्टेशनचे पोलीस निरीक्षक संदीप पाटील यांनी प्रत्यक्ष घटनास्थळी जाऊन M I D C police स्टेशनचे गुन्हे शोध पथकातील पोलीस उपनिरीक्षक राहुल तायडे, चंद्रकांत दनके, पोलीस कॉन्स्टेबल राहुल रगडे, गणेश ठाकरे, विशाल कोळी, सिद्धेश्वर डापके, रतन गीते असे पथक तयार करून आरोपी शोधण्याचे काम सुरू केले. सदर पथकाने घटनास्थळी लावण्यात आलेले सी सी टी व्ही कॅमेऱ्याचे बारकाईने निरीक्षण केले असता आरोपीने स्वतःची ओळख पटू नये म्हणून तोंडास रुमाल बांधून इको कारचा वापर करून सदर गोडाऊनमधील माल चोरी केल्याचे निष्पन्न झाले. तांत्रिक विश्लेषणानंतर चोरीसाठी वापरलेले वाहन आणि वाहन वापरणाऱ्या अज्ञात आरोपींची ओळख पटली. फिर्यादी अतुल मुळे यांच्याकडे मागील पंधरा वर्षापासून चालक म्हणून काम करणारा अनिल रमेश पाटील, राहणार मिल कॉलनी, खडका, तालुका भुसावळ, जिल्हा जळगाव यांना त्यांच्या साथीदारासह हा गुन्हा केल्याचे निष्पन्न झाले. संशयित आरोपी अनिल पाटील याला शिताफीने ताब्यात घेऊन त्याची सखोल चौकशी करण्यात आली. बघत रहा M H nineteen news. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडेसह ब्युरो चीफ जोएब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.